मधल्या बोटावर सुद्धा आहे आणि दुसऱ्या बोटावर सुद्धा आहे. त्यांनी मलबार हिल भागामध्ये मतदान केलं आहे आणि त्यांच्या दोन्ही बोटावर शाई आहे. आमच्यातले गेलेले गद्दार लोक यांच्या उमेदवारांनी मोठ्या प्रमाणावर हा प्रकार केलेला आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, 304A ला वेगळ्या शिक्षेची तरतूद आहे. मुद्दामहून 304अ लावलं की काय याची सुद्धा चौकशी होण्याची आवश्यकता आहे. लोकसभेचं मतदान मुंबई आणि मुंबई परिसरात झालं, त्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं मतदानाची टक्केवारी कमी झाली, मतदान केंद्रावरचा अनागोंदीपणा, सरकारचा या सगळ्या विषयात आणि निवडणूक आयोगाचा सुद्धा निष्काळजीपणा हा अतिशय महत्त्वाचा आहे. टेम्परेचर 40 असताना ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या सोयी सवलती, मग पिण्याच्या पाण्याचा असेल, मंडप असेल, त्याच्यानंतर मोबाईल आतमध्ये घेऊन जाण्याचा मुद्दा असेल, हे सगळे विषय असेल तर सरकारचं कमालीचं दुर्लक्ष या विषयाकडे झालेलं दिसतं. सगळ्यात महत्त्वाचं, या सगळ्या याच्यात खोलवर गेलं तर याच्यात निश्चित फार मोठं षडयंत्र आहे ते सुस्पष्ट होतं आहे. आपण जर मागे गेलो तर आता जे यश चोक्कलिंगम हे निवडणूक आयुक्त आहे महाराष्ट्राचे, आपल्याला सगळ्यांना आठवत असेल श्रीकांत देशपांडे हे महाराष्ट्र निवडणूक आयुक्त होते, ज्यांची बदली 29 फेब्रुवारी 2024ला केली गेली, कारण त्यांची मुदत 30 एप्रिलला संपत होती. जर 29 फेब्रुवारीला त्यांची ऐन निवडणुकीची आचारसंहिता 16 मार्चला लागली आणि त्याच्या आधी श्रीकांत देशपांडे यांची बदली झाली, याचा अर्थ निवडणूक आयुक्त आपल्या मर्जीतला किंवा अशाच पद्धतीनं बेपर्वाईनं वागणारा, सत्ताधाऱ्यांना मदत करणारा पाहिजे होता का, हा याच्यात उद्देश होता का, हा माझा याच्यामधला एक संशयाचा एक प्रश्न आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, अनेक ठिकाणी पैसे वाटपाच्या घटना सत्ताधारी पक्षाकडून, विशेषतः भारतीय जनता पार्टीकडून मोठ्या प्रमाणावर होत होत्या. मी ज्या भांडूप या भागामध्ये 2 दिवस आधी गेलो होतो, निवडणुकीचा प्रचार संपण्याच्या एक दिवस आधी, उघड उघड भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयातून कोट्यावधी रुपयांचं वाटप, आणि आपल्याला आश्चर्य वाटेल तिथं राज्याचे गृहमंत्री स्वतः भेट द्यायला गेले होते. शिवसैनिकांनी त्या ठिकाणी हा पैसे पकडण्याचा प्रयत्न केल्यानंतर राज्याचे गृहमंत्री एखाद्या कार्यालयात जातात विदाऊट शेड्यूल, याचाच अर्थ काहीतरी मोठं काळंबेरं त्या ठिकाणी होतं. अशा घटना या मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावर घडल्या गेलेल्या आहे. भारतीय जनता पार्टी आणि जे आमच्यातले गेलेले गद्दार लोक यांच्या उमेदवारांनी मोठ्या प्रमाणावर हा प्रकार केलेला आहे.
तुम्हाला आश्चर्य वाटेल, पत्रकारांना एक बातमी देतो मी की राज्याच्या मुख्य निवडणूक राज्याचे जे मुख्य सचिव आहेत नितीन करीर साहेब यांच्या बोटावर दोन ठिकाणी शाई आहे. एक खरं तर शाई ही डाव्या हाताच्या या बोटावर लावली जात असते, पण त्यांच्या मधल्या बोटावर सुद्धा आहे आणि दुसऱ्या बोटावर सुद्धा आहे. त्यांनी मलबार हिल भागामध्ये मतदान केलं आहे आणि त्यांच्या दोन्ही बोटावर शाई आहे. जर राज्याच्या मुख्य सचिवाच्या दोन बोटावर मतदान केंद्रातले अधिकारी शाई लावतात तर सर्वसामान्य माणसाच्या विषयी ते काय करू शकतात याचा अंदाज आपण करावा. थोडक्यात या विषयातलं सांगण्याचं महत्त्वाचे दोनच मुद्दे. श्रीकांत देशपांडेची बदली का झाली होती, याच्यामध्ये काही षडयंत्र आहे का? आणि दुसरी गोष्ट, पैसे वाटपाच्या एवढ्या तक्रारी होऊनही सत्ताधारी पक्षालाच मदत करण्याची भूमिका पोलिसांनी निवडणूक आयोगाने घेतलेली आहे, मग त्याची चौकशी होण्याची आवश्यकता आहे. दुसरा मुद्दा, जे पुण्यामध्ये जी घटना घडली हिट अँड रनची, याच्यात माझ्या माहितीप्रमाणे माझ्याकडे FIR उपलब्ध आहे या घटनेचा. आपण आपल्याच चॅनलचे राज्याच्या गृहमंत्री आणि पुण्याच्या पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांचं वक्तव्य तपासावं. त्यांनी असं म्हटलेलं आहे की आम्ही 304 कलम लावलेलं आहे. 304 कलम त्यांनी लावायच्याऐवजी 304 अ लावलेलं आहे. माझ्याकडे FIRची प्रत आहे. त्यांनी 304 लावलेलं नाही तर 304 ए लावलेलं आहे. खरं तर त्यांनी 304 लावायला पाहिजे होतं, परंतु धडधाकट पत्रकारांशी सगळ्या ठिकाणी दोघेही खोटं बोललेले आहे, माझी माहिती. त्याच्यानंतर त्यांनी काय FIR बदलला असेल, दुसरा केला असेल, मला माहिती नाही, पण जो FIR आहे त्याची माझ्याकडं प्रत आहे, त्याच्यामध्ये 304 अ कलम आहे. तुम्ही जर त्यांचं TV वरचं सगळ्या ठिकाणचं वक्तव्य जर ऐकलं पोलीस आयुक्तांचं आणि गृहमंत्र्याचं की आम्ही 304 लावलं म्हटलेलं आहे, खोटं वक्तव्य केलं नाही. 304ला वेगळी शिक्षेची तरतूद आहे आणि 304 एला वेगळ्या शिक्षेची तरतूद आहे. मुद्दामहून 304 अ लावलं की काय याचीसुद्धा चौकशी होण्याची आवश्यकता आहे. या सगळ्या विषयात जर डिटेलमध्ये गेलो तर अनेक विभाग याच्यामध्ये दोषी आहे. विदाऊट नंबर प्लेट ही गाडी आहे, त्याच्यानंतर विदाऊट लायसन्स मद्य सेवन केलं गेलेलं आहे, त्यानंतर कल्याणीनगर, कोरेगाव पार्क, खराडी, विमाननगर हे जे भाग आहे या ठिकाणी अशा पद्धतीनं अनेक अधिकृत अनेक पब्स आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे तर तिथल्या विद्यार्थ्यांना पबमध्ये जाण्याचं पॅकेज काही ठिकाणी जे बाहेरचे विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर त्यांना पुण्यामध्ये दिलं जातं. देशातले वेगवेगळ्या ठिकाणचे विद्यार्थी इथं शिकतात. हा सगळा निवासी भाग आहे, पुण्यातला हायफाय भाग आहे, कल्याणीनगर, कोरेगाव, खराडी या ठिकाणी अशा पद्धतीनं पबचा हैदोस. आणि हे सुस्पष्ट झालेलं आहे की 18 वर्षाच्या आतील तरुणांना मद्यसेवन अलाउड नसताना ऑफिशियली पावती दिलेली आहे, त्याची पैसे भरलेले त्यांनी. म्हणजे याचा अर्थ या पबमध्ये अशा पद्धतीनं अवैधरित्या दारू विक्री मोठ्या प्रमाणावर होते आणि त्यातल्या त्यात ही रेसिडेन्शियल एरियामध्ये.